सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं आजच्या या पत्रकार परिषदेनिमित्त उपस्थित असलेल्या सगळ्या प्रिंट मीडियाचे पत्रकार, सगळे इलेक्ट्रॉनिक मीडियाचे पत्रकार यांच्या सर्वांचं मी आमच्या सर्वांच्या वतीनं मनापासून स्वागत करतो. पत्रकार परिषद बोलवण्याचं काही महत्त्वाची दोन कारणं आहेत. त्या कारणांसंदर्भामध्ये तुमच्याशी चर्चा करण्यासंदर्भात आणि तुमच्या माध्यमातून या शहरातल्या सगळ्या नागरिकांच्यापर्यंत आमची भूमिका आणि आमचे मंजूर केलेली कामं किंवा जे निर्णय आमच्या सर्वांच्या आग्रहाखातर शासनाच्या वतीने घेतले गेले आहेत ते निर्णय सर्वसामान्य लोकांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही तुम्हाला सर्वांना या ठिकाणी एकत्र बोलवलं. गेले अनेक दिवस एक विषय अत्यंत चर्चेला जात होता. काही दिवसापूर्वी विट्यातल्या सगळ्या मालमत्तांचं सर्वेक्षण करण्यासाठी एका एजन्सीची नेमणूक केली होती आणि त्या एजन्सीच्या मार्फत सगळ्या मालमत्तांचं सर्वेक्षण करण्याचं काम त्या एजन्सीनं केलं होतं. आणि त्यावेळेला सर्वेक्षण करत असताना अनेक तक्रारी लोकांच्या येत होत्या. प्रशासनामार्फत पर्यंत त्या तक्रारी पोहोचत होत्या की सर्वेक्षण करत असताना चुकीच्या पद्धतीनं सर्वेक्षण केलं गेलं किंवा त्या घराचं स्क्वेअर फीट कमी जास्त होतंय, चुकीच्या पद्धतीनं नोंदी, पत्र्याचं घर असेल तर स्लॅबची नोंदी, अशा अनेक तक्रारी त्या शहरामधल्या नागरिकांच्या आमच्यापर्यंत येत होत्या आणि आम्ही त्या प्रशासनापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत होतो. आणि सर्वेक्षण त्या कंपनीनं पूर्ण केलं आणि त्या सर्वेक्षणाच्या अंती प्रत्येक मालमत्तेचा कर निश्चित करण्यासाठी प्रशासनाने घेतलेल्या भूमिकेमुळे त्यावेळेला जवळपास करांची जी परत रचना आली, त्या नोटीस आल्या, त्या प्रचंड मोठ्या संख्येनं आणि मोठ्या रकमेनं वाढवून सर्वसामान्य लोकांना त्या नोटीस त्या ठिकाणी देण्यात आल्या. आणि मग लोकांच्या मध्ये त्या दिवशी खूप असंतोष होता की बाबा ह्या चुकीच्या पद्धतीनं सर्वेक्षण झाले आणि चुकीच्या पद्धतीनं करवाढ झाली, अशी लोकांनी तक्रार आमच्यापर्यंत आल्यानंतर मी आमचे नेते माननीय उपमुख्यमंत्री तथा नगरविकास मंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या कानावरती ही सगळी गोष्ट घातली की करवाढ हा विषय नंतरच आहे ते, पण हा अन्यायकारक आणि चुकीच्या पद्धतीने होऊ नये म्हणून आम्ही भूमिका त्यांच्यासमोर मांडल्यानंतर त्यांनी त्या सगळ्या कर रचनेची, झालेल्या टेंडरची, त्यांनी केलेल्या तपासणीचे काही सदोष अहवाल आहेत का बघायला त्यांनी सांगितलं आणि या करवाढीला स्थगिती द्यावी अशी विनंती आम्ही आमच्या नेत्यांना केल्यानंतर नगरविकास मंत्र्यांनी तथा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी या सगळ्या करवाढीला स्थगिती देण्याचा निर्णय घेतलाय आणि हा निर्णय मी आता तुम्हाला या सगळ्यांची प्रती तुम्हाला प्रत्येकाला देईन. त्यामुळं मी ह्या सरकारचं माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, माननीय आमचे नेते उपमुख्यमंत्री तथा नगरविकास मंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील, या तिन्ही नेत्यांचं मी मनापासून या ठिकाणी आभार मानेन की त्यांनी लोकांच्या भावना समजून घेऊन या ही करवाढ, अन्यायकारक करवाढ झाली होती, ती करवाढ स्थगिती देण्यासंदर्भात त्यांनी या ठिकाणी निर्णय घेतला आणि त्यांनी कलेक्टर साहेबांना आदेश दिले की याची सगळी सखोल चौकशी करावी आणि अन्यायकारक करवाढ होऊ नये यासाठी त्यांनी कलेक्टर साहेबांना ते पत्र दिले आणि करवाढ रद्द करण्यासंदर्भात आणि स्थगिती करण्याचा निर्णय शासनाने घेतल्याबद्दल मी तमाम विटेकर जनतेच्या वतीनं त्या सगळ्या लोकांचं, तिन्ही नेत्यांचं मी या ठिकाणी मनापासून आभार मानतो आणि करवाढ स्थगित दिल्याबद्दल त्यांचं मनापासून. हा सगळ्यात महत्त्वाचा विषय हा तुमच्यापर्यंत पोहोचवणं ही माझी जबाबदारी होती, कारण तुमच्या माध्यमातून हे लोकांच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. करवाढ स्थगिती देण्यासंदर्भामध्ये मागच्या वेळेला अमोलदादांनी सगळ्या कार्यकर्त्यांनी पत्रकार परिषद घेतली होती की आम्ही विनंती करणार आहे. ती विनंती त्यांनी मान्य करून ही करवाढ स्थगित केलेली आहे. याचं पत्र मी तुम्हाला आता पत्रकार परिषद झाली की देतो. ही माहिती कारण लोकांच्यापर्यंत पोहोचणं खूप आवश्यक आहे. जवळपास 11.5 कोटीचा कर हा आजपर्यंत विटा नगरपालिकेला अपेक्षित होता. वाढलेल्या करवाढीमुळे 15.5 ते 16 कोटी रुपये, म्हणजे जवळपास 4-5 कोटी रुपये वाढ ही लोकांच्या माथी अन्यायकारकरित्या पद्धतीने मारली जात होती. ती थोडीशी त्या निर्णयामुळे लोकांना त्या ठिकाणी दिलासा मिळालेला आहे. मी तुम्हाला मुद्दाम सांगतो, गेल्या 2-2.5 वर्षाच्या प्रशासकीय काळामध्ये अनिल भाऊ आमदार असताना आणि अनिल भाऊंच्या पश्चात या शहराला, या शहराच्या विकासासाठी खूप मोठा निधी देण्याचा प्रयत्न आम्ही सर्वांनी एकत्रितपणे शिवसेनेच्या वतीनं आणि नगर विकास मंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब ते ज्यावेळेला मुख्यमंत्री होते तेव्हापासून आत्तापर्यंत खूप मोठा निधी देण्याचा आपण प्रयत्न केला. म्हणजे जवळपास मी तुम्हाला मुद्दाम सांगतो की रस्त्यांसाठी आज मी जी पत्रकार परिषद घेतली त्यामध्ये मी जवळपास 15 कोटींच्या नव्या कामांचा उल्लेख, ज्याचा मला प्रशासकीय मान्यता माझ्या हातात आली, त्याचं तुम्हाला मी आज त्याचं पूर्ण विश्लेषण सांगणार आहे. पण ह्या 2.5 वर्षामध्ये ह्या शहराचा सर्वांगीण विकास व्हावा या हेतून आपण जवळपास ह्या शहराला 125 कोटी रुपये रस्त्यांसाठी आपण यापूर्वी मागचे 90 कोटी रुपये, 100 कोटी रुपये होते आणि आज 15 कोटीचे नवीन कामं आपण या निमित्तानं या ठिकाणी आणले. जे रस्ते, गटर, काही सभागृह असतील, या सगळ्यांना शहरातल्या सगळ्या समाजाला, शहरातल्या सगळ्या सर्वसामान्य नागरिकांना त्यांच्या भागातले रस्ते, त्यांच्या भागातले गटर, या सगळ्या व्यवस्था होण्यासाठी आपण जवळपास 125 कोटी रुपयाचा निधी या 2.5 वर्षामध्ये ह्या शहराला देण्याचा आपण प्रयत्न केला आहे. आणि ते जवळपास आता काम सगळी काही कामं बरीचशी पूर्ण झालेली आहेत, काही कामं टेंडर प्रक्रिया होती ती सुद्धा कामं आता सुरू झालेली आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं दुसरं काम असं होतं की नळ पाणी पुरवठा योजनेला आपण 90 कोटी रुपये नळ पाणी पुरवठा योजनेचा ते आता विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर त्याचं वर टेंडर झालं, वर्क ऑर्डर झाली, भूमिपूजनाचा कार्यक्रम झाला आणि वस्तुस्थितीमध्ये त्याचं काम सुरू आहे. म्हणजे अनेक ठिकाणी हनुमाननगर मंडली वस्ती या ठिकाणी पाईपलाईनचं काम सुद्धा त्या ठिकाणी पूर्ण झाले, काही टाक्यांचं काम सुद्धा तिथं सुरू आहे. म्हणजे जवळपास ते 90 कोटी रुपयाचं आपण त्या ठिकाणी काम मंजूर केलं होतं. शासनाला काही विनंती केली होती, जे शब्द मी विधानसभेच्या निवडणुकीला दिले होते ते शब्द पूर्ण करतोय. दलित वस्तीमध्ये जवळपास 85 लाख रुपये आपण विटा शहरासाठी आपण ते रस्त्यांसाठी आणलेत. त्यामध्ये हे 3 प्रमुख रस्ते आहेत. त्या रस्त्यांचं पत्र मी तुम्हाला देतो. ह्याची प्रशासकीय मान्यता उद्या परवाशी होऊन जाईल. नगरोत्थानमधून जवळपास 2.5 कोटी रुपये मी या शहरासाठी मंजूर करून आणले होते. त्यात 8 कामं होती. 8 कामाचा मी काय तुम्हाला उल्लेख नाही, काही कामं 15-20 लाखाचे आहेत, त्याचा उल्लेख मी काही करणार नाही. पण प्रभाग क्रमांक 6 मधील साळशिंग रोड मस्जिद ते प्रकाश विठ्ठल निवास रस्ता ते गटर बंदिस्त करणे आणि रस्ता करणे तीच परत, म्हणजे थरावर तळ टाकल्यामुळे उंच झालं आणि गटरची साईज खूप लहान आहे, तर बंदिस्त गटर करणे आणि रस्ता करणे याला आपण 80 लाख रुपये तिथं आणलेले आहेत. प्रभाग क्रमांक 10 मध्ये घरकुल परिसरामध्ये अत्यंत वाईट अवस्था आहे. म्हणजे ओढ्या त्या आपल्या तलावाचं पाणी सुद्धा त्या घरकुलापर्यंत येत असतं. तर तिथं आपण पर्यटनमधून पैसे धरले होते, पर्यटनमधनं तिथं आपण आता बंद एक रिटर्निंग वॉल करतोय, जेणेकरून ते पाणी आत येऊ नये आणि आतली परिसर स्वच्छता राहावी यासाठी ते कॉन्क्रीट करून जे रस्ते करण्यासंदर्भामध्ये आपण तिथं जवळपास 60 लाख रुपये आणलेत. आणि बजरंग नगरमध्ये अंतर्गत गटरांची फार वाईट बिकट अवस्था आहे, त्या लोकांची सतत मागणी असते, तिथं आपण 30 लाख रुपये आणलेत आणि बाकीचे काही काम आहेत असे 2.5 कोटी रुपये आपण डीपीडीसीतून घेतलेले आहेत. आणि लोकशाही अण्णाभाऊ साठे नागरी वस्ती सुधार योजनेअंतर्गत मी विनंती केली त्याप्रमाणे 1 कोटी 60 लाख रुपये मला त्यातून शासनानं मंजूर केलेले आहेत. मी अण्णाभाऊ साठेंच्या जयंती दिवशी सगळ्या लोकांना मी माझा शब्द दिला होता की त्या ठिकाणी पुतळा उभा करण्यात, कारण मी बरेच वर्ष झालं बघतोय आपण अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीनिमित्त जातो आणि दुर्दैवानं ते सगळं तिथं असताना पण फक्त फोटो उभा करायचा आणि त्या फोटोला हार घालून आपण जयंती साजरी करतो, तर ते योग्य नाही असं माझं मत आहे. तिथं चबुतरा बांधण्यासाठी 20 लाख रुपये आपण दलित वस्ती योजनेतून आपण घेतलेले आहेत आणि फक्त पुतळा उभा करून तिथं काम होणार नाही, तर तिथं सुद्धा एक सभागृह असावं, तिथं अभ्यासिका असावी मुलांचा अभ्यास करण्यासाठी किंवा काही कार्यक्रम घेण्यासंदर्भात तिथं सभागृह असावं. त्या सभागृहाला 40 लाख रुपये आपण त्या सभागृहाला त्याच ठिकाणी, कारण तिथं जागा आहे, त्याचं सगळं एस्टिमेट वगैरे सगळं तयार करून झालं, त्याचं 40 लाख रुपये आपण मंजूर केले. प्रभाग क्रमांक 5 मध्ये डॉक्टर कुलकर्णींचं हॉस्पिटल ते आता शेवटपर्यंत रस्त्यांचं फार बिकट अवस्था आहे, तिथं गटर रस्ते व्हावे म्हणून 70 लाख रुपये आपण त्या कामासाठी दिलेत. आणि हा बाकीची कामं छोटी छोटी कामं आहेत, कुणाचं 10 लाखाचं आहे, कुणाचं 15 लाखाचं आहे, ही कामं वाचण्यात वेळ घालणार नाही, असं 1.5 कोटी रुपये, असे 14 कोटी 95 लाख रुपये आपण आज या विटे शहरासाठी मंजूर करून आणलेले आहेत. जे अन्यायकारक करवाढ झाली होती ती करवाढ स्थगितीचा आपण या ठिकाणी निर्णय केलेला आहे. आणि मी विधानसभेच्या आधीही हे गाव आपल्या मतदारसंघाच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचं आहे, तालुका प्लेस आहे.
हो, आणि ते गाव महत्वाचं आहे. ह्या गावाला न्याय देण्याची भूमिका असावी, गाव चांगलं असावं, गावाला येणारे सगळे रस्ते मोठे होत आहेत. 2 नॅशनल हायवे झाले, मी आता विटा वेजेगाव मोठा करून घेतला, विटा लेंगरे मोठा होतोय, विटा पारे मोठा होतोय. भविष्यामध्ये हॅममधून विटा वाळवणी सुद्धा आपण 7.5-8 मीटर रस्ता मोठा करतोय. हे गावात येणारे सगळे रस्ते मोठे होत आहेत, गावातले रस्ते प्रशस्त असावे, गटारी व्यवस्थित असाव्या, या सगळ्या भूमिका घेऊन मी जे जे शब्द दिले होते ते सगळे शब्द या ठिकाणी पूर्ण होत आहेत. आणि एक जनता दरबार मी घेतला होता, त्या जनता दरबारामध्ये ज्या लोकांच्या तक्रारी माझ्यापर्यंत आल्या होत्या, ज्या भौतिक कामांच्या नव्हत्या, त्या बऱ्याचशा आम्ही प्रशासकीय लेवलवरती त्या त्यावेळेला त्या प्रशासनाच्या त्या 10% जे प्रशासकीय कामं होती ती तिथं संपून दिली होती. पण ह्या 2-3 GR ह्या 14.5-15 कोटीमध्ये त्या जनता दरबारामध्ये माझ्यापर्यंत आलेल्या 65 ते 70% तक्रारी त्यांचं निरसन करण्याची जबाबदारी या 15 कोटीच्या GR मध्ये मी पूर्ण करतो. जेवढे जेवढे लोक माझ्यापर्यंत पोहोचलेत त्या सगळ्या लोकांचं काम करून देण्याची जबाबदारी मी पूर्ण केलेली आहे. म्हणजे माझा जनता दरबार काय फक्त ह्याच्यासाठी नव्हता, मी थोडं वाट बघत होतो आणि ते मला ते पैसे उपलब्ध झाल्यानंतर त्या 65 ते 70% लोकांचं काम त्या जनता दरबारमध्ये माझ्यापर्यंत आलेल्या अडचणी आपण पूर्ण केले. ह्या मतदारसंघामधले, ह्या तालुक्यातल्या सगळ्या समाजाच्या जनतेला, सगळ्या लोकांना, सगळ्या धर्मातल्या लोकांना आपण न्याय देण्याची भूमिका घेतलेली आहे. अगदी आज तुम्ही बघितलं तर आज मुस्लिम समाजासाठी आपण एक शादीखाना व्हावा त्याचा 80 लाख रुपयाचं टेंडर आज झालं. मागासवर्गीय समाजासाठी आपण अभ्यासक उभा करतोय, पुतळा उभा करतोय. लिंगायत समाजाला आपण त्या ठिकाणी त्यांचं मन्मथ मंदिर सभागृह होते. असं ज्यांनी ज्यांनी माझ्याकडे मागणी केली त्या सगळ्या लोकांचं आपण त्या ठिकाणी काम पूर्ण करतोय. खाऊ गल्ली करतोय, ज्येष्ठांसाठी विरंगुळा केंद्र करतोय, की हे गाव हे शहर आयडियल असावं यासाठी जेवढं आपल्याला करता येईल तेवढं करण्याची भूमिका घेऊन आपण या शहरामध्ये काम करतोय. मला एक खंत अजूनही आहे, म्हणजे ज्यावेळेला अनिल भाऊंनी नाट्यगृह मंजूर करण्याचा प्रस्ताव केला होता त्यावेळेस विट्यामध्ये जागा नसल्यामुळे आपण नाट्यगृह करू शकलो नाही, ते आटपाडीला शिफ्ट झालं. आता आज गदी माडगुळकरांच्या नावानं आटपाडीमध्ये खूप मोठं चांगलं नाट्यगृह, म्हणजे जवळपास 15 कोटीचं नाट्यगृह, तुम्ही एकदा बघून या, मग मी सगळ्यांना घेऊन जातो. अत्यंत सुंदर नाट्यगृह त्या ठिकाणी उभं राहिले, पण ती एक शल्य मनात आहे की ते नाट्यगृह असं नाट्यगृह विट्यामध्ये असावं. कारण आज कुठलाही कार्यक्रम घ्यायचा म्हटला तर आपल्याला एखाद्या मंगल कार्यालयामध्ये घ्यावा लागतो, तिथं तो कार्यक्रम त्या म्हणजे कितीही दर्जेदार कार्यक्रम असला तर त्या मंगल कार्यालयामध्ये तसा कार्यक्रम फुटत नाही. आपल्याला दुर्दैवानं सांस्कृतिक कार्याचा वसा आपला विट्याचा संपत चाललाय, कल्चरल इव्हेंट सगळे संपत चालले, तर तिथं एक नाट्यगृह असावं यासाठी आम्ही भविष्यामध्ये निश्चितपणे त्याचा प्रयत्न करणार आहे. दोन गोष्टी तुम्हाला सांगणं माझं काम आहे. एक, आरोग्याच्या दृष्टीनं गेले अनेक दिवस आम्ही प्रयत्न करतो की या शहरामध्ये जी RH आहे त्याचं दर्जोन्नती व्हावी आणि उपजिल्हा रुग्णालय ह्या शहरामध्ये व्हावं यासाठीचं विटा स्कूलच्या समोरची जी जागा होती ती जागा आम्ही विधानसभेची निवडणूक झाल्या झाल्या जिल्हा शल्य चिकित्सक म्हणजे सिव्हिल सर्जन यांच्या नावे ती जागा ट्रान्सफर करून घेतलेली आहे. त्याचा सगळा प्रस्ताव, सगळ्या त्याच्या खालच्या मान्यता, त्याच्यानंतर हाय पॉवर कमिटीची मान्यता, कारण तो जवळपास 80 कोटीच्या वर, 80 ते 100 कोटीच्या आसपास त्याचं एस्टिमेट आहे. ते 100 बेडचं हॉस्पिटल आहे, 20 बेडचं ट्रामा केअर सेंटर आहे, 10 बेडचं डायलिसिस सेंटर आहे. असं तो हाय पॉवर कमिटीची मान्यता घेऊन आरोग्यमंत्र्यांनी सही करून आता माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या मान्यतेसाठी आपण तो प्रस्ताव इथं सादर केलेला आहे. मला अपेक्षित आहे. आता फक्त आचारसंहितेची गडबड होते काय मला माहीत नाही, पण जर ते आचारसंहितेपूर्वी होण्याची शक्यता असली तर मला आनंद आहे, नसलं तरी झालं तरी आम्ही ते हॉस्पिटल व्हावं, जेणेकरून ह्या शहरातल्या ह्या भागातल्या लोकांना औषध उपचारासाठी परत सांगलीला जावं लागू नये. डॉग बाईट असेल, स्नेक बाईट असेल, काही क्रिटिकल डिलिव्हरी असतात, यासाठी लोकांना सांगलीला परत पैसे मोजावे लागतात, ते मोफत इथं व्हावं यासाठी आपण तो लवकर पूर्ण करतोय. भुयारी गटरचं अनेक वर्ष त्या शहरामध्ये आपण ऐकतोय, पण त्या भुयारी गटरला कोणी सांगतो कोणी 65 कोटीचं केले 60 कोटी, तसं नाही, 225 कोटीचा प्रस्ताव भुयारी गटरचा आपण शासनाला विनंती केली होती. कारण नळ पाणी पुरवठा योजनेचा आपला हा जो काम चालू आहे 90 कोटीचं, ते 60% वर काम संपल्याशिवाय शासन त्याला मान्यता देत नाही. त्याच्यानंतर ते मलनिस्सारणासाठी परत किती लिटर पाणी जाते, काय आहे लोकसंख्या आणि भविष्यातलं 25-30 वर्षाची वाढ गृहीत धरून जिथे तिथे काम करणं आवश्यक आहे. असं 225 कोटीचा हा प्रस्ताव आहे, तोही शासनाच्या आपण प्रस्तावाला मान्यता ठेवतोय. DPR तयार करण्याचं काम काही दिवसामध्ये सुरू होईल. म्हणजे शहर DPR तयार झाला आहे, शहर चांगलं होण्यासाठी जिथं जिथं आपल्याला काम करता येईल ते करण्याची भूमिका घेऊन आपण हे सगळं पूर्ण केले. मला विधानसभेला या शहरातल्या लोकांनी 4200 प्लस मताधिक्य दिलं होतं आणि मी प्रत्येक वेळेला सांगत होतो की मी शहरात लीड राहणार आहे, मी एवढ्या मतांनी विजयी होणार आहे. मला तो आत्मविश्वास होता. लोकांचे चेहरे बघितले की समजतं की काय होणार आहे. तर त्यांनी जो विश्वास माझ्यावरती व्यक्त केला होता, त्यांनी जो विश्वास आमच्या सगळ्यांच्यावरती व्यक्त केला होता, हा विश्वास सार्थ ठरवण्याची जबाबदारी आम्ही सर्वांनी एकत्रितपणे घेऊन ह्या शहराचा चेहरामोहरा बदलण्याची जबाबदारी आम्ही एकत्रित. आज राज्यामध्ये राजकारण खूप वेगळ्या पद्धतीचं चालू आहे. कोण म्हणजे मान खाली घालून फक्त मी एकटा काम करतोय. मला उद्या मंत्रालयात गेल्यानंतर मला काय मिळतंय का, पैसे माझ्या मतदारसंघाला काही पैसे मिळतात का, एवढीच भूमिका घेऊन मी सगळ्या नेत्यांच्यापर्यंत पोहोचतोय. मी एकही बदलीचं पत्र कोणाला देत नाही, काही कसले काम करत नाही, पण ज्या लोकांनी माझ्यावर विश्वास ठेवलाय तो विश्वास सार्थ ठेवण्याची जबाबदारी मात्र मी पूर्ण करतोय. मला अजून खूप संधी आहे, मी ह्या संधीचं सोन्यात रूपांतर करणार. हा शहर तुम्हाला जिल्ह्यामध्ये एक नंबर शहर करता येईल यासाठी माझा प्रामाणिक प्रयत्न.